नमस्कार. आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. सुभेदारांच्या घरी आल्यावर ती अश्विनला भेटते आणि भेटून ती खाली येते पूर्णाजीशी गप्पा मारायला. तेव्हा पूर्णाजी तिच्या रूममध्ये असते. तोपर्यंत प्रियाही फोनवर बोलत असते. तेवढ्यात तिथे मागून कल्पना येते आणि ही फोनवर बोलत असते की अगं तो हाफमॅड डॉक्टर आहे ना अश्विन, त्यातला कशी मी आता जाळ्यात अडकवते ना तेच बघ, त्याला कशी फसवते. अगं मूर्ख आहे तो, त्याच्याशी जरा गोड बोललं ना की लगेच तो पाघळतो आणि माझ्याशी एकदम गोड गोड बोलायला लागतो, गोड गोड वागायला लागतो, पण मी त्याला फसवते हे त्याला कळतच नाही आहे. आता ते सगळं ऐकून कल्पनाला धक्का बसतो. कल्पनाला राग येतो. कल्पना जोरात ओरडते, तन्वी, आणि येऊन तन्वीचं थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला माझ्या मुलाशी असं वागताना? बरं झालं अर्जुनने तुझ्याशी लग्न केलं नाही. तू काय लायकीची आहेस हे अर्जुनला कळलं असणार, म्हणूनच त्याने तुझ्याशी ठरलेलं दोनदा लग्न मोडलं आणि तू आता माझ्या दुसऱ्या मुलाला अश्विनला जाळ्यात अडकवायला निघालीस. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा हा प्लॅन मी कधीच सक्सेसफुल होऊ देणार नाही. तेव्हा आता नाटक करत तन्वी म्हणते, अगं मामी काय बोलतेस तू हे? मी असं कधी म्हणाले? मी असं काय केलं? तेव्हा कल्पना म्हणते, बंद कर तुझी नाटकं. तुझ्या नाटकांना मी आता बळी पडणार नाही. ही सगळी तुझी नाटकं ना तुझ्या त्या तिकडे घरी जाऊन करायची, माझ्या इथे तुझी ही नाटकं चालणार नाही. तू काय आहेस, कशी आहेस, किती खोटारडी विश्वासघातकी आहेस ना हे आता मला समजलं आहे. आता प्रिया खूपच घाबरते, कारण प्रियाचा कल्पनासमोर भांडाफोड झालेला असतो. आता काय बोलावं तिला समजत नाही. तेवढ्यात आता अश्विन तिथे येतो आणि म्हणतो, मम्मा काय झालं, का मोठमोठ्याने जोरजोरात ओरडतेस तू? तेव्हा कल्पना म्हणते, का ओरडतेस, येऊ दे सगळ्यांनाच येऊ दे घरातल्या, मग सांगते. पटापट सर्वजण खाली येतात. तेव्हा अश्विन म्हणतो, सांग ना मम्मा आता तरी काय झालं, तू का ओरडत होतीस तन्वीला? तेव्हा कल्पना म्हणते, का? अरे ती तुझ्याशी ना प्रेमाचं नाटक करते, ती तुला फसवते, तुला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. ते ऐकून आता अश्विनला धक्काच बसतो. अश्विन जाऊन प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, लाज नाही वाटत तुला माझ्या भावनांशी खेळताना? अगं माझ्या दादांच्या भावनांशी खेळलीस, आता माझ्या, बरं झालं दादाने तुझ्याशी लग्न नाही केलं ते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बघितलंस ना अश्विन, ही मुलगी काय लायकीची आहे ती, ही कोणाचीच होऊ शकत नाही. हिला ना फक्त दुसऱ्यांच्या भावना दुखवायच्या, मन दुखवायचं, दुसऱ्यांना घालून पाडून टोचून बोलायचं, दुसऱ्यांना त्रास द्यायला जमतं. ही त्याच लायकीची मुलगी आहे आणि तू हिला बायको म्हणून करून घेणार होतास. अरे ही तुझी बायको कधीच होऊ शकली नसती. ही स्वतःच्या आई वडिलांची नाही होऊ शकत, ही तुझी काय होणार आहे? ते ऐकून आता अश्विनला सुद्धा मोठा धक्का बसतो. आता सायली पुढे येते आणि म्हणते, काय झालं, माझ्या अश्विन भाऊजींना फसवायला निघाली होतीस ना, शेवटी तुझा खरा चेहरा त्यांच्यासमोर आलाच. काय झालं ग, शेवटी पडलीस ना तोंडावर, तुझे दात घशात घातले आहेत मी. काय झालं काय, आता गप्प का आहेस, बोल ना, तोंड बंद का केलं आहेस? प्रिया काहीच बोलत नाही, तोंड बंद ठेवून सगळं ऐकत असते. कल्पना म्हणते, चल निघ, असली मुलगी नको मला माझ्या घरामध्ये, माझी सून काय माझी मुलगी पण होण्याच्या तू लायकीची नाही आहेस. आणि कल्पना तिला हाताला धरून घरातून बाहेर काढते. आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.